तर मतदान प्रक्रिया आता जवळजवळ पूर्ण झालेली आहे. मी आभार मानण्यासाठी हे फेसबुक लाईव्ह केले. सर्व मतदारांचे मनापासून आभार. आपण आवर्जून येऊन मतदान केलं. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये आपण सामील झाला त्याबद्दल आपले मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि अ, सर्व कार्यकर्ते, सर्व नेते, अ, सर्व उमेदवार अ, यांचे देखील मनापासून मी अभिनंदन करतो आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. अ, आज अ, आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या संख्येने बाहेर पडून मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदान केलं आणि खरं अ, हे सर्वच खूप अ, महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या येणाऱ्या काळात प्रत्येक शहराच्या विकासाच्या अनुषंगाने आपण आज केलेलं मतदान आणि त्या मतदानाच्या माध्यमातून आता जे प्रशासन उभं राहणार आहे अ, ते निश्चितपणे आपल्या शहराच्या विकासासाठी अ, योग्य राहील. माझं पूर्ण लक्ष तर राहणारच आहे आणि आदरणीय देवेंद्रजी यांनी सांगितल्याप्रमाणे अंकुश देखील राहणार आहे. आपल्या सर्वांचे पुनश्च अ, खूप अभिनंदन आणि आभार. नमस्कार आणि धन्यवाद.